नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता लताबाई जायला निघलेली असते, तर ऐश्वर्या म्हणते की हो हो जा जा. आणि काय लताबाई, अहो तुम्ही तर अजून गेले नाहीच. अहो मी आता तुम्ही गेल्यानंतर लगेच पोलिसांना फोन करते आणि पोलिसांना आता सांगते की आमच्या घरामध्ये एक अशी बाई घुसली होती, तिने मात्र आमच्या घरातून 1 लाख रुपये चोरले आणि ती फरार झाली. लताबाईला घाबरवण्यासाठी ऐश्वर्या मुद्दाम हे सर्व तिला बोलत असते, तर लताबाईला धक्का बसतो. लताबाई खरंच घाबरते आणि म्हणते की काय काय बोलतेस तू, असं काही केलेले नाही, 1 लाख रुपये तूच मला दिले होते. आता ऐश्वर्या म्हणते की हे फक्त तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे आणि सारंगला माहिती आहे, आजींना माहिती आहे, परंतु पोलिसांना कुठे माहिती आहे. हे बघा, आम्ही कंगाल आहोत हे तर घरच्यांना माहिती आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला पैसे देण्याचा प्रश्न येतच नाही. घरच्यांसमोर आता तर आम्ही पूर्णपणे आता म्हणजे आम्ही तुम्हाला पैसे दिलेलेच नाहीत असे सिद्ध होईल. हे बघा, राहिला प्रश्न तो म्हणजे आमच्यावर संशय घेण्याचा, आणि तो सुद्धा शक्य नाही होऊ शकत. त्यांच्यासमोर आम्हीच तुम्हाला घराच्या बाहेर काढण्याचं सांगतोय आणि आम्ही तुम्हाला साथ देतोय, त्यामुळे आमच्यावर मात्र कुणाचा विश्वास नाही बसणार. आम्ही मात्र यामध्ये नाही अडकणार, परंतु तुम्ही तर यामध्ये चांगलेच गुंतता. तेव्हा आता लताबाई म्हणते की हे ऐश्वर्या, हे बघ, हे जे काही करते तू बरं नाही. आता ऐश्वर्या म्हणते की लढाई अर्ध्यात सोडून जाणं हे बरोबर आहे का? ऐश्वर्या सारंगला लताबाईच्या हातातील बॅग घ्यायला सांगते. सारंग लगेच बॅग घेतो. आता लताबाई घाबरलेली असते. लताबाई म्हणते की अगं ऐश्वर्या, पण डीएनए टेस्टचं काय? ऐश्वर्या म्हणते की हे बघा, मी आहे, मी बघते काय करायचं ते, तुम्ही कशाला टेन्शन घेता. लताबाई म्हणते की हे बघ, सकाळपासून मी घरी नव्हते, माझं सामान सुद्धा घरी नव्हते, घरी शोधाशोध सुरू झाली असेल, मग काय करायचं? आणि आता जर हे सामान घेऊन घरी गेलो तर? ऐश्वर्या आणि सारंग तर विचारात पडतात की घरी आता काय उत्तर द्यायचं. त्यानंतर मात्र की आता आई आणि नानांना चहा देते आणि ऋषिकेश तेथेच असतो. ऋषिकेशला आता अगदी छान वाटत असतं. तर जानकी आता आई आणि नानांना सांगत असते की हे बघा, आता मात्र बोलायचा काही प्रश्न येतच नाही. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की नाना ती बाई खोटारडी आहे म्हणून. जेव्हा आता डीएनए टेस्टचा प्रश्न आला तर तेव्हा कशी घाबरून पळून गेली. नाना म्हणतात की हो ना. ऋषिकेश म्हणतो की आई अगं तू खुश तर आहे ना आता, कारण त्या टेस्ट बद्दल आम्ही मुद्दामच बोललो होतो सगळ्यांच्या समोर. काय ते खरं खोटं करायचं होतं एकदाच, नाहीतर तो पार्वती आणि लताबाई हा जो काही वाद आहे तर या घरातील तो वाद मिटलाच नसता. आता नाना म्हणतात की हो ना ऋषिकेश, तू तर खरंच बरं केलंस. आणि सुमित्रा हे बघ, आता तर तू टेन्शन मुक्त झाली ना, ती बाई या घरामध्ये नाही म्हणून. तेव्हा सुमित्रा आता खरंच दीर्घ श्वास सोडते आणि अगदी खुश होऊन हसते. हे बघ सुमित्रा, सुरुवातीला मला सुद्धा हे वाटलं होतं, कारण तिने जे काही पुरावे दिले होते की खरंच ती पार्वती असेल म्हणून. तेव्हा डीएनए टेस्टचा विषय निघाला तर त्या बाईने लगेच आपला बाडविसारा बांधला आणि इथून पळून गेली. वरूनच मला कळते की ती खरी पार्वती नाही म्हणून. तेवढ्यात मात्र आता लताबाई येऊन दरवाजात उभी राहते आणि कोण पार्वती नाही असं म्हणते. तेव्हा आता सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. जानकी, ऋषिकेश, नाना, सुमित्रा हे सगळं धक्क्याने मात्र आता त्या लताबाईकडे बघत असतात. मात्र आता लगेच नाना म्हणतात की तुम्ही, तेव्हा लताबाई आत येते आणि म्हणते की कोण पार्वती नाही, मी तर पार्वती आहे आणि हे बघा मी परत आले. तेव्हा तिच्या हातामध्ये पूजेचे ताट वगैरे असते. मुद्दाम ती आता मंदिरात गेलेली आहे असं दाखवते. विचारते की काय घरामध्ये कोणी आले का पार्वती म्हणून घेणार आणखीन कोणी? सर्वजण अगदी धक्क्याने बघत असतात. सर्वांचे चेहरे आता इतक्या वेळ अगदी इतके खुश असतात, परंतु पार्वती आल्यानंतर म्हणजे ही लताबाई आल्यानंतर सर्वजण खूपच गंभीर होतात. सर्वांना आता हाच प्रश्न पडतो की ही परत आलीच कशी. आणि आता लताबाई सगळ्यांच्या समोर खोटं बोलते, म्हणते की अहो मला एक पहाटे स्वप्न पडलं होतं आणि हे बघा आमची DNA test एकदम मस्त झाली, कारण ऋषिकेश माझा मुलगा आहे हे सिद्ध सुद्धा झाले. आणि हे बघा नाना, अहो पहाटची स्वप्न खरी होतात म्हणून मी देवळात जाऊन आले हो. म्हणून आता जी लताबाई आहे तर ती नानासाहेबांच्या जवळ येते आणि म्हणते की घ्या हा प्रसाद. नाना मात्र आपला हात मागे करतात. परत आता सुमित्राकडे बघत म्हणते की अहो मी तुम्हाला नाही भरवत, नाहीतर अगदी कोणाच्या चेहऱ्यावर लाह्या असं कडकडायच्या. तो नाना आता सुमित्राकडे बघत असतात आणि सुमित्रा रागाने नानांकडे. तेव्हा आता लताबाई लगेच सुमित्रा जवळ येते आणि म्हणते की घ्या प्रसाद, घ्या प्रसाद. आणि लगेच आता ती सुमित्रा समोर हात धरते, परंतु सुमित्रा रागाने तिच्याकडे बघत सुद्धा नाही. सुमित्राला आता लताबाई म्हणत असते की घे ना, अगं माझं स्वप्न पूर्ण होणार आहे, कारण मी आता पार्वती आहे हे सिद्ध होणार आहे, ऋषिकेशची सखी आई आहे हे आता सिद्ध होईल. आणि हे बघ परमेश्वरा, तुला सगळ्या जगाची काळजी आहे रे बाबा. सर्वांच्या समोर ती नाटक करत बोलत असते. जानकीला मात्र आता पुन्हा इतका राग येतो. आता लताबाई पुन्हा सुमित्राला म्हणते की घे हा प्रसाद, परंतु सुमित्रा रागाने मात्र मध्ये निघून जाते. परंतु आता जानकीला ऋषिकेशला खूप वाईट वाटतं. तेव्हा आता लगेच ही लताबाई ऋषिकेशला म्हणते की घे हा प्रसाद, ऋषिकेश प्रसाद घे. ऋषिकेश प्रसाद घेतो तर जानकी आता रागानेच बघत असते. तर लताबाई आता जानकी समोर येते आणि जानकीला म्हणते की घे हा प्रसाद घे. जानकी रागाने बघत असते, परंतु आता लताबाई तिच्या तोंडात बळजबरीने भरवायला जाते आणि म्हणते की घे घे अगं सुनबाई घे ना. कोणीही लताबाईचा प्रसाद घेत नाही. तर लताबाई आता स्वतःलाच अगदी पेढा भरवत म्हणते चला आता मी तर माझं तोंड गोड करते आणि हसूनच आता पुन्हा रूममध्ये निघून जाते. सर्वजण अगदी गंभीर होतात. सर्वांना टेन्शन येते की ही आलीच कशी. आणखी आता विचार करते की ही परत आली कशी, तर सामान सुद्धा रूममध्ये नव्हते. खरंच देवळामध्ये गेली होती की नक्की आणखीन काही वेगळं प्रकरण होतं. आता ऋषिकेश सुद्धा विचारात पडतो. ऋषिकेशला टेन्शन येते. तो आता मनात स्वतःला म्हणतो की हे बघ, मी आता जानकीवर विश्वास ठेवून आता हे सर्व करतोय, परंतु उद्या जर DNA टेस्टचे रिपोर्ट हे पॉझिटिव्ह आले तर मग काय करायचं. काही DNA taste आहे तर ती माझ्या आणि जानकीच्या विश्वासाची परीक्षा आहे. त्यानंतर आता सारंग आणि ऐश्वर्या रूममध्ये येतात. तर सारंग देवाला हात जोडून म्हणतो की देवा एकदाच वाचलं बुवा, आणि ऐश्वर्याला म्हणतो की ऐश्वर्या ऐश्वर्या परंतु ऐश्वर्या आता विचार करत एऱ्याझाऱ्या मारत असते. सारंग पुन्हा म्हणतो की ऐश्वर्या, तेव्हा ऐश्वर्या जोरात ओरडते की काय आहे आता नक्की काय तुमचं म्हणणं आहे? सारंग म्हणतो की हे बघा, आपलं नशीब चांगलं होतं म्हणून ती बाई आपल्याला सापडली आणि आपण तिला परत घरी घेऊन आलो. तो आता यापुढे काय करायचं आहे? तेव्हा ऐश्वर्या अगदी खेकळते आणि म्हणते की हे बघा, आता काय पुढचं पुढचं लावलं सारंग तुम्ही. आता सारंग म्हणतो की अहो असं काय करतात ऐश्वर्या, अहो DNA taste अजून बाकी आहे तर तिचे रिपोर्ट कुठून मॅनेज करायचे? बघा बाकीचे प्लॅन आहे ते तुम्ही व्यवस्थित करतात, परंतु आता हे DNA taste जे काही रिपोर्ट आहे ते मॅच कसं करणार तुम्ही, कसं हे सर्व सिद्ध करणार आहात? आता ऐश्वर्या विचार करता करता लगेच खुश होत सारंगला म्हणते की सारंग अहो माझ्याकडे एक आयडिया आहे. तेव्हा सारंग म्हणतो की आता कसली आयडिया आहे? सारंग म्हणतो की अहो तुम्हाला कळते का ऐश्वर्या, ही आयडिया सोपी नाही, ही केस आहे तर ती खूप कठीण आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की सारंग अहो तुम्हाला कळतं का, सगळं काही आपल्यासाठी खूप सोपं आहे, केस आहे ना ते केसच आता काम करू शकतात. सारंग म्हणतो की केस, अहो केस कसं काम करू शकतात, काय बोलतात ऐश्वर्या तुम्ही, काय सारखं सारखं केस केस लावले तुम्ही. ऐश्वर्या आता रागवते. ऐश्वर्या जोरात आता सारंगचे केस ओढते आणि केस काय म्हणतात असं दाखवतो. सारंग ओरडतो आणि आता ऐश्वर्या म्हणते की अहो केसाने कमाल होणार आहे. तर आता सारंगच्या लक्षात येते. सारंग म्हणतो की हो का, हो पण त्या केसाचं काय करणार आहात तुम्ही? मात्र आता लगेच ऐश्वर्या सांगते की हे बघा, आपण पार्वतीच्या ऐवजी मात्र ओवीचे केस हे सॅम्पलसाठी द्यायचे. सारंग म्हणतो की अहो काय बोलतात तुम्ही, पार्वती ऐवजी ओवीचे केस, तुम्ही काय म्हणतात ऐश्वर्या, अहो मला खरंच काही कळत नाही, नक्की काय म्हणायचं तुम्हाला. मात्र ऐश्वर्या म्हणते की हे बघा मी तुम्हाला समजावते की हे बघा अहो ओवी आहे तर ती ऋषिकेश आणि जानकीची मुलगी आहे, त्यांचं ब्लड हे अगदी शॅम्पल म्हणजे एकच असेल. मग आता आपण एक काम करायचं, लताबाईचं जे काही केसचा शॅम्पल आहे तर त्याऐवजी आपण ओवीचे केस शॅम्पलसाठी द्यायचे, त्यामुळे जे काही DNA आहे तर ते ऋषिकेश आणि हे जे काही आहे ते सगळे मॅच होतील. हे ऐकून सारंग खुश होतो. सारंग आनंदाने उड्या मारत म्हणतो की हो ना ऐश्वर्या, हे तर नक्की होणार, माझ्या लक्षात आलेच नव्हते, खरंच काय आयडिया तुम्ही शोधून काढली. खरंच सांगू का अहो तुमचे केस सुद्धा खूप वेगळे आहेत, तुमच्या डोक्यामध्ये काय प्लॅन येतात, खरंच नवीन नवीन प्लॅन येत असतात आणि सगळे काही अगदी छान होतात. आता मात्र ती लताबाई ही पार्वती आहे ही सिद्ध होणार म्हणून सारंग आता आनंदाने उड्या मारायला सुरुवात करतो. पण ऐश्वर्या म्हणते की अहो हे बघा, आता हे सर्व सिद्ध करण्यासाठी ओवीला जे काही केस आहेत ना तर ते केस आपल्याला शॅम्पलसाठी लागतीलच, कारण आपल्याला DNA टेस्टला जायचं आहे. आता सारंग म्हणतो की हो ना ऐश्वर्या, ओवीचे केस आपल्याला लागतील. आता ऐश्वर्या लगेच म्हणते की सारंग मला माहिती आहे की काय करायचं आहे. सारंग म्हणतो की तुम्हाला माहिती आहे? तर ऐश्वर्या म्हणते की हो चला माझ्यासोबत. सारंग म्हणतो की हो तुम्ही पुढे व्हा, मी आलोच, चला. आता लगेच ऐश्वर्या पुढे होते आणि अगदी नंदीबैलासारखा मान डौलावणारा सारंग शेपटाला शेपूट लावून ऐश्वर्याच्या मागेच असतो.
त्यानंतर आता इकडे जानकी ऋषिकेश रूम मध्ये असतात, तेथे ओवी असते. जानकी आता आता ऋषिकेशला म्हणत असते की हे बघा ऋषिकेश, अहो खरंच मला हेच कळत नाही की ती बाई सकाळी सगळे तिचं सामान वगैरे घेऊन घर सोडून निघून गेली होती, परंतु ती परत आलीच कशी? ऋषिकेशला सुद्धा तोच प्रश्न पडलेला असतो. आता ऋषिकेश म्हणतो की ती तर परत आली आणि टेस्ट करायला सुद्धा ती आता तयार आहे. आता जानकी वैतागते. जानकी म्हणते की हे बघा ऋषिकेश, नक्की काहीतरी गडबड आहे. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की नाही जानकी, आता मात्र टेन्शन घेऊन काही उपयोग नाही होणार. मग एकदा की आपण ही टेस्ट करतोय आणि डीएनए टेस्टचे जे रिपोर्ट येतील तर सगळं काही बरोबर होईल. ओवी आता हे सर्व ऐकत असते. ओवी आता डीएनए टेस्टचे नाव ऐकताच आता ऋषिकेशला विचारते की बाबा अहो डीएनए टेस्ट म्हणजे नक्की काय असतं? ऋषिकेश आता ओवीला आपल्या जवळ बोलावतो आणि तिचा हात धरून तिला सांगतो, आय ओवी, अगं तू आमचं बोलणं इतकं कान देऊन काय ऐकतेस बरं, असं विचारतो आणि म्हणतो की तुला अभ्यास नाही का? तर ओवी म्हणते की आहे अहो बाबा, परंतु डीएनए टेस्ट काय असतं अगोदर मला सांगा. बरं आता ऋषिकेश म्हणतो की हे बघ बाळा, अगं तुला ते नाही कळणार, कारण तू आता भरपूर खेळलेली आहेस, दमलीस, त्यामुळे तू आता अभ्यास कर आणि झोपी जा. तर तुझा तो ग्राफचा होमवर्क आहे तो सुद्धा बाकी आहे, तो झाला का? तर ओवी म्हणते की नाही बाबा, त्यासाठीच मला तुमच्या दोघांची हेल्प हवी आहे. ऋषिकेश विचारतो की ओवी कसली हेल्प तुला? आता ओवी म्हणते की आई आणि बाबांच्या लहानपणीच्या फोटोचे कोलाज बनवायला सांगितलेलं आहे. वर आता ऋषिकेश म्हणतो की हो ना, अगं मग कोलाज कर, तू तयार कर. वर आता लगेच ओवी म्हणते की अहो आई आणि बाबा, त्यासाठी तुमच्या लहानपणीचे फोटो तर मला हवे आहेत. आणि हे बघा बाबा, ऍक्च्युली मला तुमचे नकोय, कारण तुमच्या लहानपणीचे फोटो तर माझ्याकडे आहेत, परंतु आईचे हवे आहेत. तर ऋषिकेश म्हणतो की बरं ठीक आहे. आता जानकी विचारत असते, ओवी आणि ऋषिकेशच्या बोलण्याकडे काही जानकीचं लक्ष नसते. तर आता ओवी आईला विचारते की आई आई, तेव्हा कुठे आता जानकीला म्हणते की काय? तर ओवी म्हणते की आई तुझ्या लहानपणीचे फोटो दे ना. आता लगेच जानकी म्हणते की अगं ओवी माझ्या लहानपणीचा. तर ऋषिकेश म्हणतो की हो ना जानकी, तू दे, हिला फोटो दे, पर्यंत जरा मी टेस्ट बघून घेतो. पण ऋषिकेश आता बाहेर जातो. तर ओवी आता जानकीला म्हणते की आई तू फोटो देतेस ना? मग आता जानकी विचार करते आणि ओवीला म्हणते की माझ्या लहानपणीचे फोटो? अगं ओवी, फार असे काही माझे फोटो नाहीत. मात्र आता जानकीचा एक फाटलेला लहानपणीचा तिच्या आईसोबतचा फोटो असतो, तो मधुहोंनी तिला दिलेला असतो. तेव्हा आता जानकीला तो फोटोची आठवण होते. जानकीने विचारलेलं असतं की मधु हा फाटलेला फोटो आणि हे फोटोमधील मुलगी कोण आहे? तर मधुनी सांगितलेलं असतं की जानकी ही तूच आहे. आता जानकीच्या ते लक्षात आल्यानंतर जानकी म्हणते की हो ना अगं ओवी, एक फोटो आहे. मात्र आता तो फोटो ती कपाटातून घेते, ओवीला देते. ओवी आता इतकी खुश होते, आई खरंच तू किती क्यूट होती की लहानपणी, परंतु आई हा फोटो का फाटलास ग? आणि हे बघ, तुला कोणी उचलून घेतलं होतं? तर जानकी आता तो फोटो बघत म्हणते की अगं माझ्या आईने. तर ओवी विचारते की अगं तुझ्या आईने तेव्हा तुला उचललं होतं, पण तुझ्या आईचा चेहरा काय इथे दिसत नाही? आता जानकी म्हणते की कारण फोटोच्या फाटलेल्या दुसऱ्या भागात तो चेहरा गेलेला आहे. आता ओवी विचारते की अगं मग आई फोटोचा दुसरा भाग कुठे आहे? आता जानकी म्हणते की अगं ओवी किती प्रश्न विचारतील, अगं मला सुद्धा माहिती नाही, कारण मधुहनने हाच फोटो मला दिला होता, तोच फोटो मी जपून ठेवलेला आहे, तुला लागणार आहे ना, जपून ठेव व्यवस्थित. तेवढ्यात आता जी जोगतीन आई असते तर देवी आईचा उदो उदो करत ती आता दाराशी येते. जानकीच्या कानावर तिचा आवाज येतो. तर जोगतीन म्हणून जानकी लगेच ओवीला म्हणते की मी आलेच, आणि लगेच घाईने बाहेर येते. जोगतीन म्हणल्यानंतर आपल्या जानकीला खूप आनंदच होतो. जानकी धावतच बाहेर येते आणि पदर वगैरे घेऊन आता खुश होऊन ती जोगतीनला विचारते की आई तुम्ही? तेव्हा आता लगेच जोगतीन म्हणते की हो, देवी आईचा उदो उदो. जानकी नमस्कार करते, तिच्या पाया पडते. आता जानकी नमस्कार करून विचारते की आई काय तुम्ही इतक्या सकाळी? तर जोगतीन म्हणते की अगं सकाळी संध्याकाळी ही तुझ्या माझ्यासाठी, परंतु देवी आई आहे ना ती स्वतः काळ आहे काळ, ज्या मर्जीला जे काही येते तेच तुझ्या आणि माझ्या आयुष्यात घडत असते. आता जानकी म्हणते की खरंच आणि चुकले माझे, माझ्या या घराचे दरवाजे आहे ते तुमच्यासाठी आणि देवीसाठी सदैव म्हणजे उघडे आहे. अगदी मनोभावाने ती आता देवी आईला आतमध्ये बोलावते म्हणजे जोगतिनीला. तर जोगतीन म्हणते की हो ना अगं म्हणूनच मी येथे आलेले आहे असं ती आता जानकीला म्हणते, कारण अगं देवी आईला तुझ्याकडून पूजा करून घ्यायची आहे पण अगदी व्यवस्थित. आता जानकी खुश होऊन म्हणते की हो ना माझं भाग्यच आहे या ना. आता जानकी अगदी मोठ्या मनाने जोगतिनीला आत नेते, तिची ओटी वगैरे भरते, सुमित्रा सुद्धा नमस्कार करते. सुमित्रा आणि जानकी ही देवी आईची पूजा करतात आणि जोगतीन आईच्या पाया पडतात. तिला आता छान असं व्यवस्थित देवी आई म्हणजे जोगतीन आशीर्वाद देते. दोघी आता मनोभावाने सगळं काही जोगतीन आईचं हे पूर्ण करतात. तेवढ्यात ओवी सुद्धा तिचा तो कोलाचा पूर्ण करत असते आणि तेवढ्यात ती सुद्धा बाहेर येते आणि ती सुद्धा देवी आईचा उदो उदो असं म्हणते. तर जानकी खुश होत ओवीला जोगतिनीच्या पाया पडायला सांगते, नमस्कार कर असं म्हणते. तेव्हा आता जोगतीन आई ओवीचा अगदी डोक्यावरून प्रेमाचा हात फिरवते, की राहा बाळा असं गोड बोलून अगदी तिच्या म्हणजे मायेचा हात फिरवते. ओवी आता आपले जे काही फोटो वगैरे आहे ड्रॉइंगचे कागद तर ते जानकीच्या हातातून घेते आणि जानकीला म्हणते की आई चल आता मी कोलाज पूर्ण करायला घेते. जानकी म्हणते की अगं एक काम कर ओवी, येथे आम्ही पूजा करणार आहोत, तू जरा बाहेर बसतेस का? आता ओवी ऐकते. ओवी लगेच म्हणते की आई जाते मी बाहेर. तर जानकी म्हणते की हे बघ अगं पसारा करू नकोस. आता जानकी विचारते की जोगतीन आई आज तुम्ही मात्र असे अचानक आलात. तेव्हा जोगतीन म्हणते की अगं आईची पाऊलं ही उंबरठ्यावर पडली, आईला तुझ्या सुनेकडून सेवा करून घ्यायची आहे असं सुमित्राला म्हणते. तेव्हा आता जानकी म्हणते की हो मी सगळी तयारी करते. जानकीला आनंद सुद्धा झालेला असतो.
ती आता सुमित्राला म्हणते की आई, पूजेला मात्र तुम्ही सुद्धा बसायचं आहे बरं का. सुमित्रा आता जानकीकडे बघत असते. हे बघा आई, पूजेला बसायला नाही म्हणायचं नसतं, हो की नाही? आलेच म्हणून जानकी आता पूजेची सर्व तयारी करायला जाते. त्यानंतर आता सारंग इकडे ऐश्वर्याला म्हणत असतो की ऐश्वर्या हे बघा. ऐश्वर्या जो काही रबर बँड असतो तर तो सारंगच्या हातात देतो. तर लगेच सारंग म्हणतो की मला काय करायचं याचं बरं. तर ऐश्वर्या म्हणते की अहो तुम्हाला नाही, ओवीला द्यायचं आहे. तेव्हा आता सारंग विचारतो की ओवीला देऊन काय होणार आहे. तर ऐश्वर्या वैतागते. ऐश्वर्या आता रागाने म्हणते की सारंग तुम्हाला कळते का, अहो हा जो काही नवीन रबर बँड आहे तर तो तुम्हाला ओवीला द्यायचा आहे आणि जो तिचा जुना रबर बँड आहे तर तो घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये केस अडकलेले असतात आणि आपल्याला ओवीचे केस सॅम्पलसाठी द्यायचे की नाही लक्षात आले का तुमच्या DNA टेस्टसाठी ओवीचे केस आपल्याला द्यायचे आहेत, त्यामुळे हा रबर बँड तुम्ही ओवीला द्या. तेव्हा सारंग खुश होऊन म्हणतो की हो हो आले आले माझ्या लक्षामध्ये, खरंच तुमच्या डोक्यात तर खूप छान असे आयडिया येत असतात आणि तुमच्या बरोबर राहून राहून मी सुद्धा आता हुशार होणार आहे. म्हणून सारंग लगेच खुश होत आता तो रबर बँड आहे तर तो ओवीला द्यायला जातो. परत मागे येऊन म्हणतो की अहो ऐश्वर्या तुम्हीच द्या, बरं वाटेल ओवीला. ऐश्वर्या वैतागते आणि रागाने ती सारंगच्या हातातून तो रबर बँड घेते आणि सारंगला म्हणते की चला. तर ओवी तेथे अभ्यास करत असते. तर ओवी जो काही फोटो वगैरे आहे तर ते घेऊन आता जो काही कोलोजा बनवत असते आणि तेवढ्यात ऐश्वर्या आणि सारंग तेथे येतात आणि ओवीला अगदी खुश करत ते अगदी जोराने हसतात. तर आता ओवीला खुश करण्यासाठी ते तिच्याजवळ अगदी लाडाने तिच्याशी बोलतात. सारंग म्हणतो की अरे वा, आमची परिराणी काय करते. आता ओवी खुश होऊन सांगते की ते मी आई आणि बाबांच्या फोटोचा कोलाज काय तयार करते. सारंग म्हणतो की हो मस्त मस्त. तर ऐश्वर्या विचारते की बघू बरं कसं तयार करते. आता लगेच ओवी ते फोटो दाखवते की म्हणजे हे बघा, हे आत्ताचे बाबा आणि हे लहानपणीचे बाबा. सारंग म्हणतो की बघ ना अगं दादा कसा दिसतोस. तर ओवी आता लगेच जी आत्ताची जानकी आहे आणि जी लहानपणीची जानकी आहे तर तो फोटो आता ऐश्वर्याला दाखवते. सारंग तिच्या हातातून फोटो घेतो आणि बघूयात अशी जानकी वहिनी दिसत होती का. तेव्हा ओवी म्हणते की हो हो. तो फोटो आता ऐश्वर्याच्या हातात देतो आणि तो ऐश्वर्याला म्हणतो की बघ ना वहिनी कशी दिसतेस. ऐश्वर्या फोटो बघते आणि ओवीला विचारते की ही तुझी आई आहे का, लहानपणी ती अशी दिसत होती का? तू काय ग, हा हात कुणाचा आहे? तर ओवी म्हणते की हा हात तिच्या आईचा आहे. जो काही अगदी राहिलेला पार्ट आहे ना त्यांचा चेहरा तर तो दुसऱ्या फोटोच्या फाटलेल्या भागामध्ये आहे. हा फोटो आईला मात्र मधु आजोबांनी दिलेला आहे. ऐश्वर्या त्या फोटोकडे बघतच असते. त्यानंतर आता इकडे देवी आईचं मस्त स्नान वगैरे आता जी काही मूर्ती आहे ती पाण्यात ठेवली जाते. पूजा वगैरे आहे ते सगळं काही आता व्यवस्थित जानकी करत असते. भावने जानकी आता ही पूजा पूर्ण करते. जोगती नाही तिच्याकडून हे सगळं काही करून घेत असते. तेव्हा मात्र आता इकडे ऐश्वर्या तो फोटो बघते आणि ओवीला म्हणते की छान आहे, घ्या हा फोटो. तर सारंग लगेच म्हणतो की मी काय म्हणतो, हे बघ, माझ्या ओवी राणीसाठी ऐश्वर्या काकूने काहीतरी गिफ्ट आणलेलं आहे म्हणून बरोबर आता ते ओवीशी गोड बोलण्याचा प्रयत्न करतात. आता ओवी म्हणते की आज मात्र माझा काही बर्थडे वगैरे नाही, तुम्ही का माझ्याशी गिफ्ट आणला? तेव्हा आता सारंग म्हणतो की अगं वेडे, गिफ्ट काय फक्त बर्थडेला देतात का? अगं तुझ्यासाठी प्रेमाने आणले हे गिफ्ट. आता ऐश्वर्या जो काही आता केसांचा बेल्ट आहे तर तो ओवीला दाखवते आणि हे बघ ओवी, अगं तुझा जो बेल्ट आहे ना तर तो खूप जुना झालेला आहे, बघ ना ओवी, अगं तुझ्या त्या बेल्टला कलर सुद्धा नाही, ब्लॅक कलर आहे, परंतु हा बघ ना मी कसा आणलेला आहे तो बघ. हा जो काही पिंक कलरचा बेल्ट आहे तो घे, एकतर खरंच खूप छान आहे. तर ओवी स्पष्ट म्हणते की नाही, मी नाही घेऊ शकत. मी मात्र त्यांनी जो काही हेअर बेल्ट दिलेला आहे तो घ्यायला तयारच नसते, कारण हा माझ्या आईने मला दिलेला आहे, मला तुमचा हेअर बेल्ट नकोय असं स्पष्ट ती उत्तर देते. आता जानकी देवीची पूजा वगैरे झाल्यानंतर डोळे झाकून घेते आणि देवीला अगदी मनोभावाने ती घंटा वाजवत मात्र घंटा नाद करत असते. आणि तेवढ्यात सुमित्रा तिच्याशी जे काही वागलेली आहे, तिच्या कानामागे दिलेले सगळे क्षण आतापर्यंतचे या घरामध्ये घडलेले जानकीला आठवतात. सगळं आठवून ती आता देवी आईला हात जोडून म्हणते की देवी आई, जेव्हा काहीच कळेनासे होते, सगळे मार्ग हे बंद होतात तेव्हा लेकर हे तुझ्या दाराशी येतात, तुझ्या चरणी येतात. त्यामुळे देवी आई आज मी तुझ्या चरणी आलेले आहे, त्यामुळे तू आम्हाला मार्ग दाखव आणि माझ्या घरावरचं हे संकट दूर कर, सगळं संकट दूर कर, दूर कर म्हणून देवी आईला मनोमने हात जोडते. तर जोगतीन आई म्हणते की हे बघ, दिशाहीन लेकर आपल्याला कळला नशिबाचा संवाद, जे तुला संकट वाटतं तोच असेल देवीचा आशीर्वाद. जानकी विचारते की आई तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? तर जोगतीन म्हणते की हे बघ, तुझा हरवलेला भूतकाळ आहे तर तो मुखवटा लावून समोर येईल, तुला काहीतरी देऊन जाईल आणि तुझं काहीतरी घेऊन जाईल. पोरी तू देवी आईला मनापासून हाक मार, तीच तुझ्या प्रश्नांची उत्तरं देईल. आता जानकीला ह्या सगळ्याचा अर्थ काही कळत नसतो. जानकी आणि सुमित्रा हे विचारात पडतात आणि मनोभावाने देवीचा धावा करतात. त्यानंतर आता इकडे सारंग आणि ऐश्वर्या बरोबर गोवीशी इतकं गोड बोलण्याचा प्रयत्न करून तिला तो बेल्ट देण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आता ओवी स्पष्ट त्यांना नकार देते. ती ऐश्वर्या ओवीला म्हणते की हे बघ, अगं मी तुला फक्त हेअर बेल्ट नाही तर त्यासोबत आणखीन एक गंमत देणार आहे. ती लगेच आता ओवीला ती तिकडे बघायला सांगतात आणि ऐश्वर्या म्हणते की चॉकलेट हे बघ. तर सारंग बरोबर तिला गोड बोलून अगदी ओवी अगं बघ ना हे चॉकलेट म्हणून तिला अगदी इतका छान वागत असतो. ओवीला बरोबर ते आपल्या तालात फसवण्याचा प्रयत्न करतो. ओवी आता त्यांचा चॉकलेट सुद्धा घ्यायला तयार नसते, स्पष्ट म्हणते की मला नकोय. ऐश्वर्याला खूप राग येत असतो आणि तेवढ्यात ओवी खाली बघ, तिला काहीतरी आठवते, ती लगेच म्हणते की मी आणायचं तर विसरले आणि लगेच ती आतमध्ये जाते. ऐश्वर्या आणि सारंगला तर खूपच राग येतो, किती बावट आहे. ऐश्वर्या म्हणते ही मुलगी खरंच बावट आहे. तेव्हा सारंग म्हणतो की अहो ऐश्वर्या काहीतरी आणण्यासाठी गेलेली आहे, ती येईलच. तर ऐश्वर्या म्हणते की हे बघा, किती काही झालं तर ह्या मुलीसमोर आपण झुकायला नकोय, किती काही झाले तरी आपल्याला तिचे केस मिळवायचे. तर सारंग म्हणतो की हो, आपल्याला जरी केस मिळवायचे असेल परंतु असं काही करून आपल्याला नाही चालणार. पण जर तिच्याबरोबर जबरदस्ती करून हे सर्व घेण्याचा प्रयत्न केला तर ती कसं आहे की आरडा ओरड करेल, त्यामुळे सगळा गोंधळ निर्माण होईल. त्यासाठी आपल्याला डोकं वापरून काय करायचं आहे ते ठरवावं लागेल. मग तुम्हीच सांगा की ऐश्वर्या काय करायचं आहे बरं. ऐश्वर्या टेन्शन मध्ये आलेली असते, विचार करत असते. सारंग पुन्हा तिला विचारतो की सांगा ऐश्वर्या काय करायचं. तेव्हा आता ऐश्वर्या भडकते. सारंग अहो सारखं सारखं काय करायचं असं का विचारतात, थांबा जरा, अहो मी पण विचारच करते, काही कॅम्प्युटर नाही की पटकन काहीतरी माझ्या डोक्यामध्ये सुचायला सुद्धा काय करावं खरंच काही कळत नाही. तर आता जानकी ही देवीला आरती ओवाळत असते, आरती सुरू होते. ती म्हणत असते की हे बघ पोरी, देवी आईला मनापासून हाक मार, तीच तुझ्या प्रश्नांची उत्तर दे. तेवढ्यात मात्र इतकं वारं सुटलेलं असतं, ढगामध्ये अगदी आता गडगडाट होत असतो आणि जो ओवीचा टेबलवर फोटो जानकीचा लहानपणीचा आहे तो फोटो मात्र उडतो. जोराचा वारा सुटलेला असतो. ऐश्वर्या आणि सारंग यांना सुद्धा काही कळत नसतं. वाऱ्याने मात्र आता तो फोटो उडत उडत रणदिवेंच्या घरामध्ये येतो. आईचा आता एक खूप मोठा चमत्कार होणार असतो. फोटो उडत उडत जानकी जवळ येतो आणि तेथे थांबतो. जानकी देवीला अगदी मनोभावाने आपलं मनातील सांगत असते आणि जुगतीनाई आता हा जो काही वाऱ्यांचा गडगडाट आहे, वाऱ्यांचा आवाज ऐकत असते. काहीतरी चमत्कार होणार आहे हे जुगतीनाईला कळालेलं असतं. त्याचा संकेत आता तिने जानकीला दिलेला असतो. तेव्हा आता जानकी विचारात पडते आणि मनोभावाने देवीची धावा करते. तेव्हा मित्रांनो आता हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये तीन आता म्हणत असते की या घरावर देवी आईची कृपा आहे, त्यातील इडापिडा टळेल आणि तो फोटो तेवढ्यात उडतच लताबाईच्या पायाशी येतो. जे काही नाही टळणार त्यातून मार्ग काढण्यासाठी देवी आई मार्ग दाखवेल. आणि तेवढ्यात आता लताबाई तो फोटो उचलते आणि त्या फोटोचा दुसरा भाग लताबाई जवळ असतो. आता लताबाई तो फोटो उचलते आणि हा फोटो मात्र माझ्या मुलीचा आहे. तिच्या मुलीसोबत तिचा तो फोटो असतो आणि दुसरा भाग तिच्या जवळ असतो. तेव्हा मात्र आता लताबाई म्हणते की हा तर माझी मुलगी, हा फोटो इथे या घरात कसा, जे माझी मुलगी तर याच घरात आहे. तेव्हा आता ऐश्वर्या हे सर्व ऐकते. ऐश्वर्या म्हणते की म्हणजे जिला मी ऋषिकेशची आई बनून पार्वती बनून या घरात घेऊन आले ती तर दुसरी तिसरी कोणी नसून जानकीची आई आहे. तर इकडे देवी आईने जानकीला जो काही संकेत दिलेला असतो तो मात्र आता लताबाई जवळ जाऊन पोहोचलेला असतो. लताबाईला आता माहिती झालेली असते की या घरात मात्र जी कोणी आहे तर ती माझी आता जानकीच आहे, माझी मुलगी. आणि ऐश्वर्याने सुद्धा आता हे ओळखलेले असते. तेव्हा मित्रांनो आता पुढे काय काय होतं काय काय नाही हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.